नमस्कार मित्रांनो, मी कोकणी विनीत स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर खूप दिवस आपण भेटलो नव्हतो आणि त्याच्यामुळं आज खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवताना आज आपल्याला जायचं आहे कल्याणच्या khekada market ला आणि khekada market मध्ये जाऊन आपण खेकडे घेणार आहे. बघूया आणि तिथे खेकड्याची प्राईस काय आहे, कारण आपण कोकणात तर खूप आपण व्हाळा वेळातून पकडून आणतो, पण इथे आपल्याला मार्केटमध्ये घ्यायला लागणार आहे. चल बघत राहू. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता कल्याण स्टेशनच्या बाहेर आलो आहे, कारण मी राहतो कल्याण ईस्टमध्ये आणि khekada market आहे कल्याण वेस्टला. तर आपण आलो आता बघूया, कारण आज पाऊस पण खूप पडला आहे, तर खेकडेवाले बसले आहेत का बघूया. तुम्हाला दाखवेलच मी पुढे, तर बघत राहा. हा मार्केट चालू झालं आहे इथं. भाजीची दुकानं पण आहे तिथे, ते पण बसतात विकायला खेकडे. बघूया आता तुम्हाला दाखव. कसे आहेत खेकडे काकी?
कोणते देऊ?
ते मोठे के कसे आहेत?
हे दादा आठशे रुपये लावतो.
आठशेला किती?
काय आहे?
आणि हे
हे देऊ सहाशे रुपयाला पूर्ण आठ आहे.
सहाशेला आठ आहेत.
होणार कमी जास्ती. किती पाहिजे?
सहाच घ्यायच्या होत्या,
सहा घ्यायचे होते. हे देऊ मग मोठे.
आठशे काहीतरी जास्त झाले ना त्याचे.
पन्नास कमी करू. तर माल संपला आता, एवढाच राहिला मोठा एक वाटा.
थांबा एक मिनिट. हे आठशेला आहेत ना, आणि हे सहाशे,
सहाशे आठ आहे.
आणि या छोट्यावाल्या
छोटेवाले आहे. हे पाहिजे अडीचशे रुपये द्या.
अडीचशेला आहेत.
जमाना गिराकाला मोठा जर असले ना जरा तर आम्ही डायरेक्ट सातशे आठशे सांगतो, तेव्हा चारशे येते गिराक. करून देऊ का असेच देऊ?
ना तोडून नका देऊ. किती?
मग पाच आता वा- नाही वारून टाकले ना दोन.
चारशेला द्या मग, चारशे अजून वाढून टाक. अजून एक
हे बघ सात होते, दोन वारून नऊ झाले आणि बघ सात होते.
किती टाकलाय? एखादे टाका आता.
किती दहा झाले, दहा झाले, तीन वारीव झाले. घे किती धरवार आहे सहा
बघा तिथं पण बसलेत विकायला.
पाचशे रुपयाचा.
पाचशेचा नाही बोलत.
बघा या काके विकतात. आज पाऊस पडल्यामुळं कोण नाही बसलं जास्त वाटतं. आपण गेलेलो आज पाऊस असल्यामुळे खेकड्यावाले काय जास्त बसलेले नव्हते. त्यात दोन तीन काके बसलेले, त्यातली एक काकी तर तुम्हाला दाखवली, आठशे रुपयाला सहा बोलत होती. मग आता या काकीकडून घेतलं चारशेला आठ खेकडे भेटले. तर आज काय आपल्याला ब्लॉग काय जेवढा बनवायचा होता तेवढा बनवता नाही आला, तरी पण तुम्हाला नक्कीच आवडेल. आता मी घरी जातो आधी, मग तुम्हाला घरी जाऊन खेकडे दाखवतो किती आहेत ते. त्यांना जरी स्वच्छ पाण्यात धुतो आणि मग दाखवतो. चला तर मग. ही आपली पुष्पा आहे. कोण आहे? कोण आहे तू? पुष्पा आहे, पुष्पा. तर जेवढा जमला तेवढा आपण व्हिडिओ केलेला आहे. आणि पाऊस असल्यामुळे ते खेकड्यावाले काय जास्त बसले नव्हते मार्केटला त्या, आणि त्या दोन तीनच जण बसले होते आणि त्याचा आपण व्हिडिओ केलेला आहे. खेकडे पण आणले आणि पावसामुळे मी पण काय जास्त व्हिडिओ शूट नाही केला कारण मी बाहेर गेलो होतो. तर आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. पुन्हा आपण असे नवीन नवीन व्हिडिओ बनवत राहू जसं जसं आपल्याला टाईम भेटेल. चला.